Audio Jungle.
Deglur तालुक्यातील लख्खा गावाच्या मुख्य रस्त्याच्या कामासंबंधी कॉग्रेस पक्षाच्या देगलूर तालुका अध्यक्षा श्वेताताई बसवराज पाटील वन्नाळकर यांनी गुत्तेदार आणि अधिकाऱ्यावर चांगल्याच भडकल्या. निष्काळजीपणाचा कळस गाठणारे गुत्तेदार आणि संबंधित अधिकाऱ्यावर शब्दांचा भडीमार करत त्या म्हणाल्या, गावात येणाऱ्या मुख्य रस्त्याकरिता लख्खा गावावर उपोषणाची वेळ आली आहे. विकासाच्या बडाया मारणाऱ्या आघाडी सरकारकडे न्यायासाठी, हक्कासाठी आजही संघर्ष करावे लागत आहे, अशी खंत कॉग्रेस पक्षाच्या देगलूर तालुका अध्यक्षा श्वेताताई बसवराज पाटील वन्नाळकर यांनी व्यक्त केली.
गुत्तेदाराला प्रशासन पाठीशी घालत आहे सांगा.
आपल्या शेजारचं गाव म्हणजे लखा गाव, या लखा गावातल्या रस्ता दुरुस्ती संदर्भात आज हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आपण एक जबाबदार व्यक्ती म्हणून कॉग्रेस पक्षाच्या त्या ठिकाणी गेलेला होता, तर काय एकंदरीत त्या ठिकाणची परिस्थिती?
सर्वप्रथम मी प्रशासनाला असं विचारू इच्छिते की तुम्ही सर्वजण अधिकारी, पदाधिकारी गावाकडे गावात येता, पूर आले तेव्हा येता, जाता, पाहता, पण फक्त पाहून जाणं हा त्याच्यावरच उत्तर नाही. त्यांच्या त्या दृष्टीने एक पाऊल पुढे उचलणं हे प्रशासनाला खूप महत्त्वाचं आहे. आपण पाहता इथे सगळ्या महिला बसलेल्या आहेत, जे इथे समस्या त्यांचे मांडण्यासाठी आलेले आहेत. प्रशासनाला काहीच करायचं नाही, फक्त त्यांच्यासाठी काम करायचं आहे. तर पैसा का त्यांच्या खिशातला नाही किंवा कोणत्याही गोष्ट, हे जे आपले सर्व कार्यकर्ते कामं आहेत, माणसं आहेत, नागरिक आहेत, ह्यांचे स्वतःचेच पैसे आहेत. हे जे तुम्हाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात टॅक्स भरतात, काही ना काही देतात. फक्त मला प्रशासनाला एवढं म्हणायचं आहे की या नागरिकांची जे समस्या आहेत ते समस्या सोडवण्यासाठी तुम्ही फक्त एक पाऊल पुढे या आणि त्यांच्यासाठी फक्त कार्य करा. तुम्ही त्यांच्यासाठी जर पुढे येऊन कार्य केला तर ह्यांची समस्या सुटतील. इथं काही मुली मुली एक मुलगी पण थांबलेली आहे, शाळेच्या मुली आहेत, त्यांना शाळेला जाण्या येण्यासाठी त्रास होत आहे. ते जर गावाच्या बाहेर असतील तर त्यांचे आई वडील गावात कसं असतील याच्याबद्दल त्यांच्या मनात समस्या, शंका निर्माण होत आहेत, ते आस्थावित होत आहेत. आणि वडिलांना सुद्धा, पालकांना सुद्धा गावात राहून आपल्या मुली बाहेर कसे असतील किंवा मुलं कसे असतील बाहेर याच्याबद्दल सुद्धा त्यांच्या मनात भीती निर्माण होत आहे. जर एखादा आणि जेव्हा एखाद्या वेळेस दिवसभर पाऊस पडला तर सोडा, एखादा तासभरी जरी पाऊस पडला, एक दोन तास जरी पाऊस पडला तरी त्या पुलावरती पाणी जमा होत आहे आणि त्यामुळे हे समस्या लखा गाववासियांना वारंवार भोगावं लागत आहे आणि या समस्यांना समोरे जा जावं वाटत लागत आहे. तर मला प्रशासनाला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही हे लखावासियांची जी समस्या आहे त्याकडे कानाडोळा न करता जे ज्या गुत्तेदारांनी जे गुत्ता घेतलेला आहे किंवा जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे त्याच्या पाठीमागं लागून त्यांना पाठीशी न घालता त्यांच्या पाठीमागं लावून लख्खा गाववासियांची जी समस्या आहे ते योग्य पद्धतीनं करण्याचा काम तुम्ही करावं असं मी प्रशासनाला विनंती करते. हे आपले महिला आहेत, हे महिला खूप म्हणजे हे आहेत की जेव्हा पाणी येईल त्यांना दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर केले जात आहेत, पण ते का ते त्यांच्या मनात समस्या आहे की आमचं घर सोडून आमचं सगळं असून सगळं संसार तिथं पाठीमागं ठेवून त्यांना जीव मुठीत घेऊन दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित व्हावे लागत आहे. तर मला प्रशासनाला एवढंच म्हणायचं आहे की या लखा जे गाववासी आहेत त्यांची समस्या खूप मोठी आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष न करता त्यांच्याच पद्धतीनं त्यांच्या मार्गाने त्यांच्या कष्टाने तुम्ही त्यांच्या ज्या पुलांचं काम आणि त्यांच्या रस्त्याचं काम तुम्ही का प्रलंबित करून का कामावर लावावं असं माझं या प्रशासनाला या सगळ्या लखा गाववासियाच्या वतीने विनंती आहे.
संजू पटेल, हा जो प- आपला अमर उपोषणचा आपण जो स्वीकारला पत्करला आहे तो आता संपूर्ण मागण्या पूर्ण होईपर्यंत आपण उठणार नाही.
नाही नाही सर, हे बघा पूर्ण मागण्या पूर्ण होजेपर्यंत आपण उपोषण माघार घेणार नाही. का का म्हणलं तर तुम्हाला सांगतो, आमच्या जर गरोदर मातेला मी स्वतः डोळ्यानं बघितलेलं आहे, गरोदर मातेला प्रसूत होताना पाणी असताना आम्ही काय परिस्थितीत केल्या ते आमचं आम्हाला माहित आहे सर. हा, बाजावर खाटावर टाकून आणल्या आणि लेकराला आम्ही गुरुद्वाऱ्यामध्ये चार वेळेस मी स्वतः घेऊन गेलो सर. डोळ्याला माझ्या पाणी एवढं नाही, ते लेकरं बघलं तर एवढे एवढे चिमुकले लेकरं आहेत.
अत्यंत गंभीर परिस्थिती आहे या लख्या गावाची, हरेक प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक बायाची, प्रत्येक लहान मुलाची. आणि आपण पाहू शकता की अनेक वर्षापासून ते त्रास सहन करीत आहे. अनेक प्रतिनिधी, अनेक मंत्री, अनेक आमदारांनी फक्त आश्वासन दिले, आश्वासनापुरते गावकऱ्याचं फक्त काम केलेलं नाही.
स्कूल को जाता गाड़ी छोड़ दे के जा रही, अब लाना कौन उसको? फिर भी हमारे परसों में तीन दिन बच्चा देख लो मेरे ऐसा क्या के पास हाँ, तो हम क्या करना, पानी का रास्ता बना के दो दूसरा.
पानी की वजह से. अभी यहाँ पर तुम आए वाले हैं, तुम्हारी मागणी पूरी होने तक आप बैठने रहेंगे, सपोर्ट करने वाले.
बैठते बैठते बता दूसरा क्या.
मावशी मावशी, आता जे आता मागणी जी आहे तुमच्या गावाची अत्यंत बिकट परिस्थिती आहे आणि तुम्ही आज उपोषणाला बसायची वेळ आली तुम्हाला घरदार सोडून. काय नाव तुमचं?
माझं नाव धोंडूबाई.
धोंडोबाई.
हा,
कारण काय तुमच्या गावात पाणीचा मा प्रश्न?
रस्ता पाहिजे.
रस्ता पाहिजे.
हा,
तुमच्या गावाला त्रास काय काय आहे तुमच्या
गावाला ले लेकरं जायचे म्हण, बाजारात गेलेली माणसं गुरुद्वाड्यात नेऊ लागल्यात,
दहावीला लेकरं आहेत आणि चार चार रोज शाळेला जायना आल्यात.
हा.
बाळात न्या.
हा, पाणी आलं की कसे जात्यात?
हम्म
हम्म.
हा, पाणी आलं की कसे जातात लेकरं?
डिलिव्हरी व्हायची पेशंट बेमार
हम्म.
आता काय तर आता द्या करून.
झालं. हम्म
हा,
आता तुम्ही आता तुमचं अख्खा गाव इथं आलेला आहे तर.
ऑटो येईना, ऑटो येईना, काय बी येईना, ऑटो तिकडे पाणी आलं की तिकडे काय काय येते, तिकडला इकडे तिकडला तिकडे.
पाण्यात काय राहत? हा, बाळातीन डिलिव्हरी झालेली बाई
हम्म.
हा, थोडी ताप आहे का हो?
कसं करावं काय नाही, आम्हाला कोणतंच काय नाही, आमचं गाव रेड्यात काढले.
समजायला ताप आहे. हा हा,
हा.
न न करता राहावं लागते.
काय आहे ना करता पाणी येऊ द्या म्हणतात माणूस
आमच्या गावच्या मागण्या पुरे करा. आमच्या लेकरा बाळाशी आमच्या त्रास होणार, पूल द्या आम्हाला.
हा, हम कसं लागाय परी लेकरायचं हाय.
आमच्या लेकराला तीन गावाला इथं देगलूरला शिक्षणला येतात, वनाळीला येतात, खतगावला जातात.
हा, गरज रुपयाचं थोडे फायदा आहे.
गरीब मायबापाला पाऊस पडला रातचा दिवस झोप येईना. आमच्या मागण्या पुरे करा, आम्हाला ते पूल बांधून द्या. आणि एखादी बाई डिलिव्हरी व्हायची असली त्रास, बिमार असले त्रास, इकडे येताच येईना आम्हाला. मग आता हे आमचं पूर्ण करा मागण्या.
गेल्या पुराला गेल्या पुराला पाळण्यात
हा, आणि आम्ही उठायचं नाही, आमच्या मागण्या पुरा, आम्हाला न्याय द्या. हा, संजू पाटलाच्या आम्ही पाठीशी हा, आमच्या मागण्या पूर्ण करा. आम्ही महागी राहतो त्याच्या आमच्या मागण्या पुरे करा.
ते बी स्वतः करता आरक्षण घेतले नाहीत आणि तेही साऱ्या करता भेटलेले आहेत गावासाठी.
गावासाठीच घेतले, लई त्रास आहे आम्हाला.
हे काम.
त्या गुत्तेदारांना साहेब एक कोट केला आणि त्याचं बिल निघून घेऊन पळून गेला.
आपले लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाहीत का?
लोकप्रतिनिधी याकडे कुणीच गांभीर्याने लक्ष देत नाही साहेब. मतदान आले की आमच्या गावात येतात, आम्हाला विनवणी करतात, मतदान करा, तुमचं काम हे करू म्हणतात, पण पालकमंत्री सुद्धा येऊन आमचं काम पूर्ण झालं नाही. तर आम्ही असा निर्णय घेतला की हा उपोषणात आमचा जो प्रश्न मा, मा, मार्गी लागत नसेल तर याच्या पुढे बी आम्ही एक ग्रामपंचायतीनं ठराव घेतला की येणाऱ्या निवडणुकावर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत. हे आम्ही सर्व गावकऱ्यांनी ठरवून ठेवले आहे.
आपल्या गावाच्या समस्या ह्या बिकट आहेत. या संदर्भात आपण या तालुक्याचे जे आमदार आहेत जितेश भाऊ अंतापूरकर यांच्याकडे आपली कैफियत मांडली का तुम्ही?
मांडली साहेब. जितेश रावसाहेब अंतापूरकर साहेबाकडे गेल्या वेळेस मांडले, यावेळेस मांडले. त्यांनी म्हणले आम्हाला निवडणूक आल्या आल्या मी गेलो, ते म्हणले की तुमचं काम सरपंच मी बसून करून देतो, मार्गी तुमचं काम म्हणले, पण त्याच्यावर कुठलाच काही हे झालं नाही. त्याने आम्हाला मी आता या वर्षामध्ये तुमचं मंजूर करतो म्हणले, पण त्याच्यावर काय माहिती आहे ते आम्हाला काहीच कळत नाही.
म्हणजे एकंदरीत राजकीय नेते पुढारी सुद्धा तुमच्या गावाला वाळीत टाकले असं म्हणायचं आहे का?
जसं की गावाचे सरपंच होते, प्रत्येक नागरिकाकडून आपण त्यांचा आज बघत आहोत की आज आपल्यासोबत काय नाव, तंटामुक्तीचे अध्यक्ष, काय नाव सर?
मारुती सय्याजी उस्कुल्ले, लखा लखा तंटामुक्ती अध्यक्ष.
उचकुल्ले.
या कामासाठी म्हणलं तर ती पाणी पुरवठा त्र्याऐंशीला पुनर्वसन झालं, पण हे पाच वर्षात हे कारण पाण्याचं जे नाला आहे त्या नाल्याला वन्नाळी गावच्या तळ्याचं पाणी ह्याच्या सोडल्यामुळं आम्हाला पाच वर्षापासून अति त्रास होणार आहे की गावाशी संपर्क तुटलेला आहे. या शेंडगे गुत्तेदार जे काम रोडचं घेतलं त्याच्याकडं <coughs> फुल नव्हतं, फक्त फुलाची मागणी म्हणलं त्याचा सर्वही केले सगळं शासनानं.
पाच गावचं पाणी येते.
महाजन साहेब जे प्रधानमंत्री ज्यांनी येऊन गेले, महाजन <coughs> पालकमंत्री, तरी बी हे मार्गी लागलं नाही. याच्याबरोबर आणि शिंदे साहेब शिंदे साहेब यांना इथून व्हिडिओ करून तिथं माणूस ठेवून त्यांना व्हिडिओ दाखवलं तर बी ते काम मार्गी लागलेला नाही. <coughs> चप्पलवार मॅडम म्हणून आहेत, त्यांनी व्हिडिओ दाखवलेत मुख्यमंत्री साहेबांना, तरी मार्गी नाही. हे शेंडगेनं गुत्ता घेऊन काय केलाय, त्याच्यामध्ये तीन गुत्तेदार बदलून घेतलाय. एक आजनीचा आहे, एक नांदेडचा आहे, एक तिकलला, असे तीन गुत्तेदाराला ह्याच्या जवळ पैसा नव्हता, तर कारवाई करण्यात यावं.
त्याच्यावर कारवाई करा हे म्हणायचं.
आणि ह्याच्यात परत शासकीय इंजिनियर जे आहेत <coughs> त्याला बिलं देऊन भोगस काम ठेवून बिलं जास्त उचलून हे कारभार झालते आहे. त्याच्यामुळं काम परवडणार म्हणून दुसरा प्रस्ताव मंजूर करून काम करतो म्हणून शेंडगे म्हणलेला आहे. पण दुसरा पहिलंच भ्रष्टाचार केलेला आहे त्याने, कामाचं पूर्ण झाले ते पाहिजे,
तुमची मागण्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण चालू ठेवणार का?
चालू ठेवणार.
जसं की पाहू शकता.
हे.